बघा, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे की माझे आहो काय काम करतात. ह्या थंबनेलवरून समजत असेल तर चला व्लॉगला स्टार्ट करूया आजच्या. तर बघा, आज चालू आहे बाहेर जायची तयारी. एकदमच आम्हाला फोन आला आणि आम्ही चा गेलो असं बाहेर, म्हणजे बाहेर थोडं बँकेत जायचं होतं, त्याची तयारी चालू होती आमची. बँकेतून काम झालं ना, मग आम्हाला फोन आला की आम्हाला कॉर्पोरेशनला, महानगरपालिकेमध्ये बोलवले. मग चला, असं मी साडी वगैरे घालून रेडी झाले बाहेर जायला आणि निघालो आम्ही बाहेर. आणि गाडीवर किती पण छान, किती पण तयार हो के जाओ, ऐसे ही बाल होते. <laughs> गाडीवर किती पण छान तयार व्हा, बघा असे गाल केस होतात म्हणजे होतातच. मग फायनली पै पोहोचलो बँकेत. तो ये मेरा बैंक है, ये माझं बॅ अकाउंट ह्या बँकेत आहे. तो फिर मेरा बैंक में काम हो गया, फिर हम फिर से चले गए. तो चला, पुढं जाऊया, आगे चलते हैं. फिर हम लोग गए. दाखवते तुम्हाला, इथं एवढा भारी रस भेटतो ना नॅचरल आणि ऊसाचा प्युअर आणि एवढं छान सजवलं आहे ना त्यांनी, मला तिकडंच बसू वाटत होतं. बघू शकता, ग्रीन ग्रीन, पूरा ग्रीन ग्रीन था. फिर इधर देखो, मेरे हस्बैंड ऑर्डर दे रहे आणि इथं फायदे सांगितले ऊसापासून कुठले कोणसा कोणसा फायदा रहता है. आणि इकडे बघू शकतात, इकडं स्क्रीन पण लावली त्यांनी आणि त्याच्यावरती फायदे सांगितलेत कुठले कुठले आहेत ते. आणि मग आम्ही असं मस्त बघा, एवढा सारा मोठा ग्लास होता, मला संपता संपत नाही होता, माहिती आहे का? मी त्यांना म्हटलं मला छोटाच पाहिजे. मग फायनली आम्ही गेलो कॉर्पोरेशनमधून, आमच्या आहोच्या कामामधून फोन आला आणि तिकडे आड दाढी करणं आवड अलाउड नाही आणि मला बिना दाढीचे आहो बिलकुल ना आवडत, बिलकुल ना आवडत. मला बघूनच लय कसं तर होतं. तुम्हाला दाखवते पुढं. तर देख सकते हैं मेरे आहो बिना दाढी की कैसे लगते. छी, मला लय कसं तरी वाटत होतं. मी त्यांना बोलत होती, मला नाही आवडत असं म्हणत होते आणि <laughs> मला टेन्शन येतं. मे मेरे को आहो मेरे दाढ़ी में ही पसंद है. फिर देखो, हम लोग गए कॉर्पोरेशन में. मेरे सुरक्षा विभागमध्ये कामाला आहेत माझे आहो, पुणे महानगरपालिकामध्ये बघू शकता तुम्ही. त्यांना बोलवलं होतं, तिकडं जरा प्रॉब्लेम झाला हो झाला आहे कामामध्ये, ते तुम्हाला नाही सांगू शकत, नंतर कधीतरी सांगन. तर तुम्हाला सांगते, आहो महानगरपालिकेमध्ये कामाला आहेत. आणि मग फायनली आम्हाला तिथं चार पाच वाजले संध्याकाळचे. हा कालचा व्लॉग आहे, मी आज टाकणार आहे. मी एवढी वैतागली होती तिकडं बाहेर बसून बसून, नाही का, ऑफिसमध्ये तर नाही जाऊ शकत, म्हणून मी बाहेरच बसले. मग फायनली ते आले आणि मला एवढी जोरात भूक लागली होती, एवढी जोरात. आणि मग मी फायनली असा मस्त डोसा खाल्ला. म्हटलं रोज पाव नको, तर फाइनली मैंने ये मंगाया था डोसा और इतना टेस्टी था, असं खाल्लं ना मी एवढं, <laughs> बहुत भूख लगा था. मैं सुबह से उधर थे कॉर्पोरेशन में, महानगर पालिके में. फिर मैंने ये खाया.
और फिर बच्चे लोगों का दोनों का वॉच, माझ्या दोन्ही मुलीचं स्मार्ट वॉच बघा. आजकालच्या मुलाला स्मार्ट वॉच भेटतात, आम्हाला साधा वॉच पण भेटायचा नाही शंभरचा. दोघी मुलांचे बेल्ट खराब झाले होते म्हणून दोघीचे बेल्ट खर व्यवस्थित केले. आणि फायनली हम लोग गए मार्केट में सब्जी लेने के लिए. भाजी येते पूर्ण काम करायला लागतं ना. बाहेर गेले की मग अशा फ्रेश फ्रेश भाज्या घेतल्या आणि घरी आले तर बघतोय तर माझ्या मुलीने दिवाबत्ती केली.